आज दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे सकाळी ठीक साडे अकरा वाजता सर्व किरकोळ व ठोक मच्छी विक्रेता यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. हिंगोली शहरातील सर्व किरकोळ व ठोक मच्छी विक्रेता यांना मच्छी विक्रीसाठी मच्छी मार्केटची स्वतंत्र जागा उपलब्ध करून देण्यात यावी, याकरिता मच्छी विक्रेत्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी सय्यद मुसा सय्यद रसूल, अकबर खा करीम खा पठाण, मस्जिद खा पठाण, कैलास हिरालाल कहार, सय्यद नदीम सय्यद मुसा, पवन कन्हैयालाल कहार, अजीम खा करीम खा पठाण, शेख खलील, लक्ष्मण बालाजी करवंदे, सय्यद जिलानी सय्यद मुसा, गणेश घनश्याम कहार, गोकुळ हिरालाल कहार, भवानी रमेश कहार, सूरज कहार, घनश्याम बाबूलाल कहार, गोलू धुरिया, पंकज भैयालाल कहार, दुलाराम बाबूलाल कहार, शंकर कान्होजी संदुसे, सूरज दिलीप कहार, शामराव सहातोंडे, जयराम रमेश कहार व सर्व किरकोळ ठोक विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.
मच्छीमार असून आमची हिंगोली फिशरमॅन मच्छीमार संस्था आहे आणि आम मच्छी मार्केट जे कोंडवाड्याजवळ मच्छी मार्केट आहे, तिथं आम्ही पन्नास वर्षाच्या अगोदरपासून मासे विक्री करतो. काल अचानक परवा एकानं आणून सगळं अडथळा केला आणि तिकडं मार्गावर टाकून आमच्या लोकांना प्रतिबंध केला. त्याच्यामुळं आमच्यावर अन्याय झाला, आमच्या लोकांवर उपासमारीची वेळ आली. त्याच्यामुळं आम्हाला न्याय मिळावा यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय आणि नगर परिषदेकडे निवेदन देऊन आम मागणी करत आहोत.